नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून देवपुष्प ब्रह्मकमळ म्हणजेच ब्रह्मकमळ फुलांची माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. ब्रह्मकमळ फुलाची माहिती. हिमालयाच्या उंच आणि पवित्र पर्वतरांगामध्ये असंख्य दुर्मिळ आणि अनोख्या वनस्पती आढळतात. त्यातले एक खास फूल म्हणजेच ब्रह्मकमळ, जे भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानले जाते. ब्रह्मकमळ हे नाव ऐकताच मनाला एक अपूर्व प्रसन्नता आणि शांततेचा अनुभव येतो. जणू काही ते फूल म्हणजेच देवाचा आशीर्वादच आहे. ब्रह्मकमळ हे एस्टेरेसी कुळातील एक दुर्मिळ फूल असून भारत, नेपाळ, भूतान, पाकिस्तान आणि दक्षिण पश्चिम चीनच्या हिमालयीन पर्वतरांगामध्ये सुमारे 3700 ते 4700 मीटर उंचीवर आढळते. ब्रह्मकमळाचे झाड साधारणपणे 1 फूट उंच असते आणि हे फूल मध्यम आकाराचे, पांढऱ्या पिवळसर परड्याने वेढलेले असते. ह्या परड्यांना इनव्हॉल्युक्रिफॉर्म ब्रॅक्ट्स म्हणतात आणि हे फुलाच्या नाजूक भागांना थंडीतून रक्षण करतात. या फुलाच्या परड्या फुलांच्या मुख्य रंगाला लपवून ठेवतात आणि त्यामुळे फुलाचे अनोखे सौंदर्य उलगडण्याआधीच मनावर विशेष ठसा उमटवतात. ह्या फुलात दोन्ही नर व मादी प्रजातीचे भाग असतात आणि हे परागणासाठी कीटकावर अवलंबून असते. जुलै ते सप्टेंबर हा कालावधी ब्रह्मकमळाच्या फुलण्याचा असतो, ज्यात ते आपल्या सर्वोत्तम सौंदर्याने फुलते. त्याचे फुलणे म्हणजे पर्वतांच्या कठोर वातावरणात देखील जीवनाच्या ऊर्जेचा साक्षात्कार आहे. फुलांचे शिरपेच असलेल्या परड्या जणू ह्या हिमालयाच्या थंड वातावरणात देखील सौंदर्याची झलक देतात.
ब्रह्मकमळाचे सांस्कृतिक महत्त्व. भारतीय संस्कृतीत ब्रह्मकमळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उत्तराखंड राज्याने ह्या फुलाला आपले राज्यफूल म्हणून घोषित केले आहे. हे पवित्र फूल विविध धार्मिक विधीमध्ये आणि विशेषतः भगवान बद्रीनाथाच्या पूजेत वापरले जाते. यामध्ये ब्रह्मदेवाचे प्रतीक म्हणून ह्या फुलाचे अनन्य स्थान आहे. मंदिरातील पूजेसाठी जे ते अर्पण केले जाते आणि श्रद्धाळू भक्त त्याच्या दर्शनाने पवित्रतेची अनुभूती घेतात. ब्रह्मकमळ ह्या फुलाच्या प्रतिमेसह भारतीय सरकारने 1982मध्ये एक टपाल तिकीट देखील जारी केले होते. आजही ब्रह्मकमळाचे दर्शन हे एक महत्त्वाचा क्षण मानले जाते, कारण त्याला पाहण्याचा योग येणे हा एक दुर्मिळ आणि अपूर्व योग मानला जातो. औषधी गुणधर्म. ब्रह्मकमळ फक्त सुंदर आणि पवित्रच नाही, तर त्यात अनेक औषधी गुणधर्मही आढळतात. स्थानिक लोक ह्या फुलाच्या मुळांचा वापर कट, जखम आणि सूज कमी करण्यासाठी करतात. त्यात असलेले औषधी घटक फोडावर लावले जातात, ज्यामुळे वेदना कमी होण्यास मदत होते. कठोर पर्वतीय जीवनात ह्या वनस्पतीचा वापर स्थानिक लोकांच्या आरोग्यासाठी एक अमूल्य साधन आहे. ब्रह्मकमळ या फुलाची वैशिष्ट्ये आणि माहिती. वनस्पतीचे नाव ब्रह्मकमळ, सॅसुरिया ऑब्व्हेलिटी, कुटुंब एस्टेरेसी, उंची साधारण 1 फूट, फुलण्याचा कालावधी जुलै ते सप्टेंबर. आढळ भारत, नेपाळ, भूतान, चीन, हिमालयीन प्रदेश. औषधी उपयोग जखम, फोड आणि सूज कमी करणे हा आहे. ब्रह्मकमळाचा महत्त्वाचा वारसा. ब्रह्मकमळाचे फूल हिमालयीन प्रदेशात नैसर्गिक वारसा आहे. याला पाहणे म्हणजे एक प्रकारची देवाची भेटच मिळाल्यासारखे वाटते. जेव्हा आपण ह्या फुलाचे वर्णन ऐकतो, तेव्हा मनात एक आदर आणि भावना उत्पन्न होते. हिमालयाच्या उंच आणि थंड वातावरणात वाढणारे हे फूल म्हणजे हिमालयाचा अभिमान आहे. ज्या दुर्गम ठिकाणी हे फूल आढळते, ते पाहण्यासाठी हजारो लोक हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये येतात.
1. ब्रह्मकमळ म्हणजे काय? ब्रह्मकमळ म्हणजे फक्त एक वनस्पती नाही, तर हिमालयाच्या कठोर वातावरणात वाढणारी एक अद्वितीय आणि पवित्र देणगी आहे. ते फूल पाहण्याचा योग प्रत्येकाला येत नाही, परंतु ज्यांना त्याचे दर्शन मिळते त्यांच्यासाठी तो एक अविस्मरणीय क्षण असतो. ब्रह्मकमळ पाहणे म्हणजे निसर्गाच्या अद्भुत चमत्काराचा अनुभव घेणे आहे आणि भारतीय संस्कृतीतील त्याचे स्थान अढळ आहे. ब्रह्मकमळ हे एक पवित्र आणि दुर्मिळ फूल आहे, जे हिमालयाच्या उंच पर्वतरांगामध्ये आढळते. भारतातील उत्तराखंड, हिमाचल प्रदेश तसेच नेपाळ, भूतान आणि चीनमधील हिमालयीन प्रदेशामध्ये हे फूल सुमारे 3700 ते 4600 मीटर उंचीवर उगवते. संस्कृतीत त्याला देवाचे फूल असे म्हणतात. 2. ब्रह्मकमळ कधी फुलते? ब्रह्मकमळाचे फूल साधारणपणे जुलै ते सप्टेंबर या काळात फुलते. हे फुलणे म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याची एक अनोळखी झलक आहे, ज्यात हिमालयाच्या कठोर वातावरणात देखील जीवन फुलताना पाहायला मिळते. 3. ब्रह्मकमळाचे धार्मिक महत्त्व काय आहे? भारतीय संस्कृतीत ब्रह्मकमळाला अत्यंत पवित्र मानले जाते. उत्तराखंड राज्याचे हे राज्यफूल आहे आणि ते विशेषतः बद्रीनाथ, केदारनाथसारख्या तीर्थक्षेत्रात देवपूजेसाठी अर्पण केले जाते. ब्रह्मदेवाचे प्रतीक म्हणून त्याला आदराने पाहिले जाते. 4. ब्रह्मकमळाच्या औषधी गुणधर्माविषयी काय माहिती आहे? ब्रह्मकमळाची मुळे आणि पानाचे काही भाग स्थानिक वैद्यकशास्त्रामध्ये वापरले जातात. हे घटक कट, जखमा आणि फोडावर लावले जातात, जेणेकरून वेदना कमी होतील आणि लवकर बरे होईल. हिमालयातील कठोर जीवनात ह्या फुलाचे औषधी गुणधर्म स्थानिकासाठी वरदानच आहेत. 5. ब्रह्मकमळाचे दर्शन करणे सोपे आहे का? ब्रह्मकमळ हिमालयाच्या उंच ठिकाणी फुलते, त्यामुळे त्याचे दर्शन दुर्मिळ मानले जाते. जेव्हा त्याचे दर्शन मिळते तेव्हा त्याची अनुभूती हा एक अविस्मरणीय क्षण ठरतो. हे फूल पाहण्यासाठी खूप भक्त आणि निसर्गप्रेमी हिमालयाच्या दुर्गम ठिकाणी जातात. 6. ब्रह्मकमळाची विशेष काळजी कशी घेतली जाते? ब्रह्मकमळाच्या संवर्धनासाठी हिमालयातील स्थानिक पर्यावरणाचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच पर्यटकांनी हे फूल पाहताना आणि फोटो घेताना त्याची तोडफोड टाळावी, जेणेकरून हे अनमोल फूल पुढील पिढ्यासाठी टिकून राहू शकते.
7. ब्रह्मकमळ भारतीय टपाल तिकिटावर का आहे? ब्रह्मकमळाच्या अनोख्या सौंदर्याचे आणि धार्मिक महत्त्वाचे प्रतीक म्हणून भारत सरकारने 1982मध्ये ह्या फुलाचे प्रतिरूप असलेले टपाल तिकीट जारी केले. हे एक अभिमानाचे प्रतीक आहे, जे भारतीय संस्कृतीच्या वारसाचे दर्शन घडवते. 8. ब्रह्मकमळ फुलताना पाहणे कसे असते? ब्रह्मकमळ फुलताना पाहणे म्हणजेच निसर्गाच्या दिव्य चमत्काराचा अनुभव घेण्यासारखे आहे. ह्या फुलांच्या पांढऱ्या पिवळसर परड्या उघडून त्याच्या अंतस्थ सौंदर्याची झलक देतात आणि मनोमन निसर्गाच्या अनोख्या कलेचा अभिमान वाटतो. 9. ब्रह्मकमळ फुलाचा वास कसा असतो? ब्रह्मकमळाच्या फुलाचा वास खूप सौम्य आणि शुद्ध असतो. हिमालयाच्या शुद्ध आणि थंड हवेतील ह्या फुलाचा वास म्हणजेच एक गूढ अनुभव आहे, जो मनाला एक प्रकारचे शांतीचे आणि पवित्रतेचे अनुभव देतो. 10. ब्रह्मकमळ ह्या फुलाचे संवर्धन का आवश्यक आहे? ब्रह्मकमळ एक अत्यंत दुर्मिळ आणि पर्यावरणावर अवलंबून असलेले फूल आहे. त्याचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे, कारण हे फूल केवळ सौंदर्याचे प्रतीक नाही, तर हिमालयातील एक महत्त्वाचा जैवविविधतेचा भाग आहे. ब्रह्मकमळ ही एक सुंदर आणि पवित्र मानली जाणारी वनस्पती आहे. ही वनस्पती मुख्यतः हिमालयीन प्रदेशात आढळते. ब्रह्मकमळ धार्मिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. सध्या भारत देशभर कुठेही ही वनस्पती कुंडीमध्ये लावली जाते. या वनस्पतीलाच पानफुटी असेही म्हणतात. या पानाच्या कडेमधून हे फूल उमलते, म्हणून या ब्रह्मकमळ फुलाला पवित्र मानले जाते. धार्मिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा त्याचे खूप महत्त्व आहे. ब्रह्मकमळ फुलाची माहिती. हा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.